माशाचे डोके खाल्ल्याने नक्की काय होते ऐकून थक्क व्हाल. मित्रांनो, जगात मांसाहार करणाऱ्या लोकांची मोठी संख्या आहे. यामध्ये काही लोकांना मटण आवडते, काहींना चिकन आवडते, तर काहींना अंडी आवडते. पण त्याचबरोबर काही लोकांना मासे सुद्धा आवडत असतात. परंतु मासे खाणाऱ्या लोकांना माशाचे डोके खाणे आवडत नाही. परंतु असे करू नका, कारण मित्रांनो, माशाचे डोके खाण्याचे अनेक फायदे आहेत. ते जाणून घेतल्यानंतर तुम्हीही नक्की माशाचे डोके खाण्यास सुरुवात कराल. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया की माशाचे डोके खाल्ल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होऊ शकतात. मित्रांनो, बाजारात अनेक मासे मिळतात. त्यामध्ये पापलेट, सुरमई, बांगडा, वांब, मरळ, शिंगाडे, मिशाडू आणि शिवडा यासारखी वेगवेगळे मासे असतात. प्रत्येक माशाची टेस्ट वेगळी असते, परंतु सगळेच मासे रुचकर असतात. मित्रांनो, माशांमध्ये लो फॅटचे प्रोटीनचे प्रमाण सर्वाधिक असते, जे शरीरासाठी आवश्यक असते. माशांमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि व्हिटॅमिन डी आणि B2 असते. याशिवाय माशांमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि झिंक, आयरन, आयोडीन, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम हे घटक असतात.